रामराज्य स्टार टीव्ही न्यूज, आवाज जनतेचा.
नमस्कार, आपण बघत आहात रामराज्य स्टार टीव्ही न्यूज वाहिनी. रामराज्य स्टार टीव्ही न्यूज वाहिनीमध्ये आपले सहर्ष स्वागत करतो. बघा आजचे ब्रेकिंग न्यूज. देवळाच्या शिवस्मारकाजवळ मुंडन करत वसाका कामगारांचे धरणे आंदोलन. न्याय न मिळाल्यास येत्या 25 तारखेला बेमुदत उपोषणाचा इशारा. देवळा, कधी बंद तर कधी चालू अशा दुष्टचक्रात सापडलेल्या वसाका गेल्या 21 महिन्यापासून बंदच आहे. 5 वर्षापूर्वी थकीत कर्जापोटी शिखर बँकेच्या ताब्यात असलेल्या वसाका धाराशिव उद्योग समूहाने कामगार संघटनेशी करार करून 25 वर्षासाठी चालवण्यासाठी दिला होता. परंतु त्यांना वसाका धड चालवता आला नाही. त्यामुळे कामगारांची रोजीरोटी बुडाली. त्यामुळे उपासमार सुरू आहे. गेल्या 21 महिन्यापासून बंद असलेला कारखाना परत एकदा चालू व्हावा, कामगारांचे थकीत वेतन मिळावे, भविष्य निर्वाह निधी पेन्शन लागू करण्यात यावी म्हणून कारखान्यातील आजी माजी कामगारांचे शुक्रवार दिनांक 13 देवळा येथील पाच कंदील येथे एकत्र येऊन शिवस्मारकाजवळ घोषणा देत 2 तास धरणे आंदोलन करून निषेध नोंदवला. लोकप्रतिनिधी व शिखर बँकेच्या चुकीच्या धोरणांचा निषेध करण्यात आला, तर काही कर्मचाऱ्यांनी आपल्या डोक्यावरील केस कापून मुंडन करत निषेध केला. धाराशिव चेअरमन आमदार अभिजित पाटील यांच्यावर कायदेशीर कारवाई झालीच पाहिजे आदी मागण्यांचे निवेदन तहसीलदार मिलिंद कुलकर्णी यांचे प्रतिनिधी तसेच देवळा पोलीस स्टेशनचे उपनिरीक्षक सार्थक नेते साहेब, स्थानिक लोकप्रतिनिधी डॉक्टर राहुल आहेर, खासदार भास्करराव भगरे यांनी निवेदन देण्यात आले. यावेळी वसाका जमीनधारक कर्मचारी शशिकांत पवार, स्वाभिमानी शेतकरी संघटनेचे नेते कुबेर जाधव यांच्या मार्गदर्शनाखाली धरणे आंदोलन करून निषेध नोंदवला. शशिकांत पवार, दोधा पवार यांनी मुंडन करत निषेध नोंदवला. यावेळी स्वाभिमानी शेतकरी संघटनेचे समन्वयक तथा वसाका मजूर युनियनचे कार्याध्यक्ष कुबेर जाधव, मनीषा पवार, उषा मोहिते, संगीता गुंजाळ, ललिता पवार, मुन्ना शिंदे, बाप्पू देवरे, नाना पवार, समाधान निकम, सुनील देवरे, आनंद गुंजाळ, त्र्यंबक पवार उपस्थित होते.
नमस्कार मंडळी, वसाका बचाव, वसाका बचाव. 21 महिन्यापूर्वी जे धाराशिव ग्रुपचे जे आहे चेअरमन अभिजित पाटील यांनी अक्षरशः इथून लोकांची थकीत देणी न देता इथून पडता पाय घेतलेला आहे. तेव्हापासून हा आमचा जो कामगार आहे हा पूर्णपणे उपासमारीवर आलेला आहे. तरी आपला जो कसमादे हा जो आहे हा 4 तालुक्यांचा 4 आमदारांचा भाग विकास असलेला कसमादे जो वसाका आहे आपला हा, याला कुठेतरी न्याय भेटला पाहिजे. जरी असं माझं ऐकू आहे की दादा प्रयत्न करतायत, दादा तुम्ही प्रयत्न करा, आम्ही पण तुमच्या मागे आहेत, पण प्रयत्नाला कुठे खीळ बसली आहे ते तुम्ही आम्हाला सांगा. म्हणजे पूर्ण वसाका कामगार जो आहे, शेतकरी आहे, हा तुमच्या मागे उभा राहील. फक्त तुम्ही आम्हाला कामगारांना सांगा तुम्हाला कोण तुमच्या या कार्यामध्ये आड येतो तर आम्ही तुमच्याबरोबर साथ द्यायला तयार आहे. फक्त एकच मागणी आहे, जे चारही आमदार आहेत यांनी वसाकासाठी काहीतरी केलं पाहिजे. नुसतं वसाका म्हणजे कामगारच नाही तर शेकडो कर्मचारी, शेकडो ऊस उत्पादक, तसेच ऊस तोडणी कामगार, वाहतूकदार हे सर्व यात सहभागी आहेत. तसेच आता माझ्या भगिनी आहेत, या विधवा आहेत, यांना फक्त 2 मुली आहेत, ज्यांना कसलाही आधार नाही आहेत. याच महिला नाहीत, आणखी बऱ्याच महिला आहेत ज्यांना फक्त मुली आहेत, त्यांना उदाहरणाचं काही साधन नाहीत. त्यांनी काय करावं? जर वेळ आलीच तर मी नुसतं बोलणार नाही तर करून दाखवेल. आजच करणार होतो, पण मला काही लोकांनी सांगितलं उपास ज्या दिवशी आपण उपोषण कराल त्या दिवशी मी आत्मदहन करणार आहे. जर कोणाची असेल इच्छा, मी कामगार बंधू आहे, तुम्ही घरात बसू नका, नुसतं ग्रुपवर चॅटिंग करू नका, पुढे या. आताही मला एक फोन आला होता, तुम्ही आज याचं जे पत्र द्यायला चाले याचा माघार घ्या. आमचाच एक युनियन सदस्य आहे, त्यांनी सांगितलं माघार घ्या. का माघार घेऊ? तुम्ही 21 महिने केलं काय? तुम्ही फक्त लोकांचे पैसे गोळा केलेले आहेत, लोकांची फक्त दिशाभूल केलेले आहेत. तुमचं पत्र कोणतं कधी वेळेवर पोचलेलं नाही आहेत. आहेत काय चमचे इथे बसलेले आहेत बाहेर, तुम्ही निरोप पोचवा त्यांना माझा. मग तुम्ही अभिजित पाटीलला पोचवा, नाही तर कोणालाही पोचवा, मी मागे पाहणार नाही. कारण मी कोणाचं घेऊन खाल्लेलं नाही, मी कोणाला घाबरणारा माणूस नाही, माझ्या मागे कोणच नाही, मी कोणा आमदार नाही, खासदार नाही, मी कोणत्या पदावर नाही आणि कोणता सदस्य पण नाही आहे. तेव्हा मी कोणाला घाबरणार नाही. आणि जर वेळ आलीच अभिजित पाटीलच्या कोणत्या असेल भाऊबंदीत असेल, हे मिटल्यानंतर मी स्वतः 4 आयशर गाडी घेऊन पंढरपूरला तुमच्या दर्शनाला येईल का, नाही तर तुम्हीच आमच्या दर्शनाला या. तुम्ही म्हटलेलं आहे का मी तुमचा नातू आहे, तुम्ही बरोबर काम करून दाखवलेलं आहे. नातू पण खांद्यावर बसले आणि कानात सू करून गेले तुम्ही. कष्टाचे 5 महिने पगार द्या, माझा जरी पगार नसला पण बाकी माझे बांधव आहेत त्यांचं देणे आहे मागचं, ते पण आम्ही फुकट मागत नाही. तुम्ही जो करार केलेला आहे त्रिपक्षीय करार, त्यासाठी आम्हाला त्याप्रमाणे आमचं सर्व आम्हाला भेटलंच पाहिजे. फक्त 25 तारीख आज जर सर्व मागणी मान्य झालं नाही तर मी ह्याच शिवाजी महाराजांजवळ, जे महाराष्ट्राचं आराध्य दैवत आहेत, जे आमचं दैवत आहेत, बापू डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांची शपथ घेऊन जातो, मी ते आत्मदहन करेल. इथे नाही करणार तर जी बँक आहे नाशिक शाखा, तिथे कार्यालयीन कामकाजाच्या वेळेतच करेल, जेणेकरून सर्वांना कळायला पाहिजे लोकांना कष्टाचं खाणं म्हणजे किती योग्य आहे हे तुम्ही कुठेतरी फेडाल. बस एवढं करतो आणि एवढंच.
कारखाना चालू झालाच पाहिजे, कारखाना चालू झालाच पाहिजे, कारखाना चालू
झालाच पाहिजे. महाराज महाराज द्या महाराज महाराज वसाका चुली.
छत्रपती शिवाजी महाराज की जय, छत्रपती शिवाजी महाराज की जय.
कामगार एकजुटीचा वसाका हा वाचलाच पाहिजे.
कामगार एकजुटीचा
विजय असो.
रामराज्य स्टार टीव्ही न्यूज चॅनल, आवाज जनतेचा. अशाच नवनवीन बातम्या पाहण्यासाठी आमच्या रामराज्य स्टार टीव्ही न्यूज चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा, बेल आयकॉनवर क्लिक करा व शेअर करा.